अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील हे आज छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर असता त्यांनी ओव्हर येथे झालेल्या पूजा पवार आत्महत्या प्रकरणी तिच्या घरच्यांची भेट घेतली आहे आणि सांत्वन केलंय. आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी देखील प्रयत्न केले आहे. तसेच मराठा उद्योजकांवर देखील त्यांनी भाष्य केले.
पूजा पवार नामक एका मुलीने या ठिकाणी समाजाच्या एका जाचक त्रासामुळे त्या ठिकाणी 18 ऑगस्टला तिने आपला प्राणत्याग केला. विहिरीमध्ये उडी मारून. तिच्या परिवाराला मी भेटलो, फारच वाईट वाटलं. विशेषतः त्या गावामध्ये असे 3 ते 4 घटना घडल्या, पण त्या गावातल्या अशा घटना घडलेल्या परिवारांनी कधी तक्रार केली नाही. परंतु पूजा पवाराच्या या आत्महत्येमुळे हे प्रकरण उघडकीस आलेलं आहे. आम्ही पोलीस कमिशनरांना भेटून त्या ठिकाणी विनंती केली, जी मंडळी ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जबाबदार आहे तिला त्या ठिकाणी कठोरची कठोर शिक्षा व्हावी, फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ते प्रकरण चालवावं, त्या गावामध्ये एक त्वरित एक पोलीस चौकी त्या ठिकाणी अधिकाऱ्यांची नेमणूक व्हावी, या विषयावरती पत्रकार परिषद घेण्यात आली. दुसरा विषय म्हणजे राज्यामध्ये 1 लाख मराठा उद्योजक या ठिकाणी निर्माण करण्यामध्ये महामंडळाला यश आलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या महामंडळाला आर्थिक सहकार्य त्याचबरोबर फार मोठं पाठबळ दिलेलं आहे. आणि म्हणून लवकरच या जिल्ह्यातले एक 10,000 मराठा समाजाच्या तरुणांचा एक मोठा मेळावा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या दोन विषयावरती आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली. खरं म्हणजे ही योजना ही संपूर्ण ऑनलाईन पद्धतीची आहे. त्यामध्ये अपेक्षित आहे की बँका बऱ्याचशा वेळेला कर्ज देताना मराठा समाजाच्या मुलांकडनं अनुभवाची मागणी करत असतात. कारण जर अनुभव नसेल आणि जर 10 ते 15 लाखापर्यंत जर कर्जाचं वाटप जर झालं आणि जर तो परत फेडू शकला नाही तर मोठ्या प्रमाणामध्ये बँक नुकसानात होईल, ही वस्तुस्थिती आहे. पण तो मुलगा कर्जबाजारी असतो आणि म्हणून काही ठिकाणी अडचणी येतात. काही ठिकाणी बँकेचे मॅनेजर हे परप्रांतीय आहेत, कारण काही राष्ट्रीयकृत बँकांचे जे मॅनेजर असतात त्यांच्या पूर्ण भारतामध्ये ट्रान्सफर होत असतात, म्हणून अशाही काही ठिकाणी अडचणी येत असतात. पण आम्ही वारंवार वेगवेगळ्या बैठकीच्या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती करून त्या ठिकाणी हा निर्णय घेत असतो.